Shrigonda तालुक्यातील सर्वच नेत्यांना मी आजपर्यंत अनेक निवडणुकात मदत केली असल्याने त्यांची परतफेड म्हणून या नेत्यांनी मला विधानसभेत मदत करावी. येणाऱ्या विधानसभा निवडणूक पूर्ण ताकदीनं लढणार असल्याचं प्रतिपादन अहमदनगर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष Annasaheb shelar यांनी श्रीगोंदा येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना केलंय. पुढे बोलताना शेलार म्हणाले की आमदार पाचपुते यांना नेते मानून त्यांना अनेक विधानसभा निवडणुकीत मदत केली. स्वर्गीय शिवाजीराव बापू नागवडे यांच्या शब्दांवर त्यांच्या स्नुषा अनुराधा नागवडे यांच्यासाठी जिल्हा परिषद निवडणुकीत मी थांबलो. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत माजी आमदार राहुलदादा जगताप यांना विधानसभेत पाठवण्यासाठी मदत केली. मागील विधानसभेला घनश्याम शेलार यांना मदत केली. आता सर्व नेत्यांनी मला मदत केली पाहिजे अशी भूमिका शेलार यांनी मांडली आहे. तसेच दोनदा मला जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष पदावर काम करण्याची संधी मिळाली. पाच वर्ष मिळालेल्या संधीचं सोनं केलं. तालुक्यासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी शाळा, वर्गखोल्या, रस्ते, अंगणवाडी, प्राथमिक रुग्णालय, इतर पायाभूत योजना राबवल्या. तरुणांना रोजगार, शेतकऱ्यांचे पाणी, रस्ते, वीज, साकळाई योजना, विसापूर तलावाचा कुकडीत समावेश हे प्रमुख प्रश्न सोडवण्यासाठी ही विधानसभा निवडणूक लढणार असल्याचं शेलार म्हणाले. यावेळी सरपंच ऋषिकेश शेलार, सुभाष काळाने, बाळासाहेब ढवळे, सुखदेव लाढाणे, सोपान हिरवे, एकनाथ पवार, सलीम शेख यांच्यासह सर्व सोसायटीचे संचालक मंडळ, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
लाईटचा प्रश्न असेल तो शेतकऱ्याचा प्रश्न या ठिकाणी आपण पाहतो आहे, तीच परिस्थिती आहे. म्हणून ही निवडणूक खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, तरुणांच्या प्रश्नांसाठी ही निवडणूक मी लढणार आहे. कारण ह्या प्रश्नावर मी अनेक वर्ष पाहतोय की याच्यावर कुठलाच तोडगा निघाला नाही. म्हणून मला एकदा खात्री आहे, मी निवडणूक लढल्यानंतर पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, तरुणांच्या रोजगारी प्रश्न रोजगाराचा प्रश्न असेल, हे प्रश्न आपण त्या ठिकाणी मार्गी लावू. आणि मी एक मोकळे माणूस आहे किंवा एक माझ्याकडे कुठला शेती सोडून व्यवसाय नाही, त्याच्यामुळं मी एक सहकार्य करू शकतो आणि माझ्याकडे वेळ असल्यामुळं या कामात मी लक्ष देऊ शकतो.
कोणत्या पक्षाकडून आतापर्यंत चाचपणी केली आहे?
आता मी कुठल्याच पक्षाकडे नसल्यामुळं मी सध्या सगळ्या पक्षाच्या नेत्यांकडे भेटलेलो आहे. सगळ्या नेत्यांना मी सांगितलं मी इच्छुक आहे आणि शेवटी जर पक्षांनी डावललं तरी अपक्ष म्हणून सुद्धा निवडणूक लढवायची. आता घेतलेलं पाऊल हे मागे घेतल्यानंतर माझ्यासारखे गर सर्वसामान्य कार्यकर्त्यावर चुकीचे आरोप व्हायला सुरुवात होतील, म्हणून ही निवडणूक मी लढवणार.
कोणते मुद्दे घेऊन जनतेसमोर जाणार आहे?
मुद्दे, पहिला मुद्दा तुम्हाला सांगतो, कुकडीच्या पाण्याचा मुद्दा आहे.
रोड विसापूर आमचा तो पहिला मुद्दा आहे. बोगद्याचा जो कुकडीचा जो बोगदा बऱ्याच वर्ष नुसते मिटिंग चालू, तो एक मुद्दा आहे. आपल्या तालुक्यात अनेक वर्षापासून M I D C M I D C हा त्या ठिकाणी आपण ऐकतोय, परंतु आत्ता शासनाने जी आपल्या कॉर्पोरेशनची जमीन मिळाली त्यामध्ये एखादा उद्योग व्यवसाय उभा केला तर आपण तिथं अनेक तरुणांना काम देऊ शकतो. हेच अजेंडा घेऊन आपल्या पुढे जायचे. आज नगरची साखळा योजना असेल, जर हे बोगद्याचा प्रश्न मिटला ते सगळेच प्रश्न बाकीचे मिटू शकतात. शेवटी आपण पाहतो प्रत्येक कार्यकर्त्याला आशा असते, प्रत्येक समाजामध्ये काम करणारा असेल, राजकारणात करणारा माणूस असेल, त्याला अपेक्षा भरपूर असतात. तुम्ही एकाच व्यक्तीहून सारखे सारखे त्या जागा गुंतवून ठेवण्यापेक्षा मी तमाम श्रीगोंदा तालुक्यातल्या जनतेला विनंती केलेली की माझी ही शेवटची निवडणूक आहे, मला एकदा संधी द्या आणि माझं काम बघा. जरी काम चांगलं असलं तरी पुढची निवडणूक लढणार नाही, दुसऱ्याला कुणाला तरी संधी आपण त्या काळात. देवदही ठरला तुम्हाला सांगतो, ग्रामीण रुग्णालयाच्या झालं, लोणी वेंकला झालं, आमच्या बेलोनीमध्ये झालं, हे अनेक पाहिलं, अनेक शाळा आपण पाहिल्या. आपल्या तालुक्यासारख्या शाळा दुसऱ्या तालुक्यात तुम्हाला पाहायला मिळाला नाही. एवढ्या चांगल्या शाळा सुद्धा त्या काळात मी बांधलेत, म्हणून मी दिलेले शब्द हा पाळतोय. मी काय फार मोठा, माझ्या घरात काय फार मोठं राजकारण नाही, म्हणून मी शब्द द्यायचा पड्ड पाळायचा, एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, म्हणून जे मला पेलून ते शब्द मी या ठिकाणी देतोय. मी फार मोठे शब्द देत नाही. पाणी, वीज, रस्ते हा किरकोळ प्रश्न आहे. हे पहा, मी आत्ता गेली पंचवीस तीस वर्ष झालं राजकारण समाजकारण करतोय. माझ्याकडे कधी जातीवाद असा कधीच एकही शब्द आला नाही. माझ्या गावात जर तुम्ही पाहिलं, आजही मराठा समाजाचीच माणसं त्या ठिकाणी पदावरती काम करतायत. म्हणजे माझ्या डोक्यामध्ये कुठला तरी आरक्षणाचा मुद्दा घेऊन त्याचा कुठेतरी फायदा होईल ह्या दृष्टिकोनातून नाही. हे आत्ता आरक्षण एक वर्षापासून चाललेल्या गोष्टी आहेत, परंतु मी मागच्याच वर्षी निवडणूक लढणार हा शब्द दिलता, त्यावेळेस हे मुद्देच पुढे आले नव्हते. परंतु माझी एक प्रामाणिक इच्छा आहे, एकदा आमदारकीची होणं आणि गोरगरीब जनतेतला एक आमदार कसा असावा हे जनतेला दाखवण्यासाठी मी निवडणूक.
तिकीट न भेटलं तर अपक्ष लढणार का?
शेवटी हो का, मी निवडणूक लढायचा निर्णय घेतला आणि तिकीट का भेटणार नाही मला? तुम्ही कसं काय म्हणे तिकीट नाही भेटलं अपक्ष लढणार का? तिकीट भेटणार आणि अनेक पक्षी येतं, त्याच्यामुळे उमेदवार कमी पडतील, एवढे पक्षी येतं, त्याच्यामुळे चिंता करू नका, पक्ष लढण्याची वेळ येणार
सुजय ते पाठिंबा तुम्हाला, सुजय त्यांचा पाठिंबा आहे.
नाही. आता सुजय दादा ते भाजपचे नेते आहेत आणि त्यांचं मी प्रामाणिकपणे काम बी केलेलं आहे. आता ते भाजपचे तर उद्या जर मला भाजपचीच उमेदवारी मिळेल तर ते मला मदत करतील ना.
ठीक आहे, झालं.
म्हणजे भाजपमध्ये जाऊ शकतो.
उद्या वार उद्या आपण सगळ्या पक्षाकडे माणसं उमेदवारी मागतात. आज सुद्धा आपण पाहतोय, आपल्या सुद्धा तालुक्यातले बरेच नेते मंडळी अनेक पक्षाकडे उमेदवारी मागतात. तसं मी बी सगळीकडे उमेदवारी मागतो. जिथं उमेदवारी भेटेल तर काम आपण काम करू.
ठीक.
मला सांगतो तर खरा तर हा मुद्दा बऱ्याच वर्षापासून नुसता गाजतोय. ह्याच्यामध्ये खरं लक्ष देण्याची आवश्यकता आहे आणि मधल्या काळामध्ये जर हालचाली सुरू झाल्या त्या थांबल्या, परंतु मला निश्चित खात्री आहे कुपलीचा बोगदा झाल्यानंतर साखळी योजना हे पूर्ण करण्यासाठी त्या ठिकाणी मी लक्ष घालणार आहे आणि शंभर टक्के खात्री आहे माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला यश येईल आणि साखळी योजना पूर्ण होईल. मी पहिल्यांदाच तुम्हाला या ठिकाणी जाहीर करून टाकलं, मी जे प्रश्न आज अजिंठ्यावर घेतलेले आहेत, साखळी असेल, गोडचा विषय असेल, बोगद्याचा विषय असेल, मोठा उद्योग व्यवसाय करायचा असेल, विसापूर कुपलीचा पाण्याचा हा विषय असेल, त्याच्यामुळेच मला एकदा आमदार करा म्हणतो. आणि जर मी हे शब्द नाही पाळले तर पुढे तो उभा सुद्धा राहणार नाही, हा शब्द मी तुम्हाला ठामपणे देतो. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीकडे मी लक्ष देणार आहे आणि शंभर टक्के मला यश येईल ही मला खात्री आहे. साखळी पूर्ण होईल, बोगदा पूर्ण होईल, विसापूरचा सुद्धा समाविष्ट होईल, विसापूरच्या खालच्या लोकांना पाणी मिळेल, गोळला सुद्धा चांगलं पाणी मिळेल, हा मला निश्चित खात्री आहे. आणि हे त्या ठिकाणी मला वेळ आहे म्हणून हे प्रश्न सोडू शकतो.
लोकनेते अण्णासाहेब शेलारांचा, लोकनेते अण्णासाहेब शेलारांचा, लोकनेते अण्णासाहेब शेलारांचा, लोकनेते अण्णासाहेब शेलारांचा.
गणेश साईड दे ना.
Annasaheb shelar आप आगे बढ़ो.